नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शिंगणापूर रस्त्यावरती सोनवडी आणि वडलेगावच्या सरहद्दीवरती हॉटेल जानाई नव्याने शुभारंभ होत आहे. या निमित्तानं सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, ग्रामस्थ उपस्थित आहेत आणि काही वेळातच या ठिकाणी अ, हॉटेल जानाईचा शुभारंभ होतोय. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अ, सोनवडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष अहमदभाई शेख यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उभा राहिलेल्या हॉटेल जानाईचा शुभारंभ या ठिकाणी आता काही मिनिटातच सुरू होतोय. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हॉटेलची फीत कापून अ, कार या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. फलटण शिंगणापूर रस्त्यावरती फलटणपासून अगदीच सहा ते सात किलोमीटर अंतरावरती हॉटेल जानाई सोनवडी आणि वडले गावच्या सरहद्दीवरती नव्याने सुरू होत असलेल्या हॉटेल जानाई गार्डन चा शुभारंभ या ठिकाणी सुरू होतोय. अ, या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत, ग्रामस्थ उपस्थित आहेत आणि या ठिकाणी सुरुवातीला या श्रीफळ वाढून होईल आणि अ, फीत कापून हॉटेलचा शुभारंभ होईल. खरे सुरुवात. नाही, आधी हे घ्या. हा, पूजा पूजा करून घ्या. हॉटेल जानाई गार्डन या ठिकाणी पूजन होत आहे. नारळ वाढून या ठिकाणी पूजन होऊन या ठिकाणी फीत कापून उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. उपस्थित सर्व या ठिकाणी ग्रामस्थ, मान्यवर, पै पाहुणे यांचं अहमदभाई शेख यांच्या परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि या ठिकाणी आता नारळ वाढून हॉटेलचा शुभारंभ काही मिनिटातच संपन्न होतोय. फलटण शिंगणापूर रस्त्यावरती वडले आणि सोनवगावच्या सरहद्दीवरती असलेल्या जानाई मंदिराच्या शेजारी हॉटेल जानाई गार्डनचा शुभारंभ होतोय. सोनवडी गाव कल्पनेमधून हॉटेल जानाई गार्डन या ठिकाणी सुरू होत आहे. शुभेच्छा वगैरे पण देऊन द्या. नंतर आत आल्यानंतर ते होईल.
या ठिकाणी बाळासाहेब इंगळे या ठिकाणी श्रीफळ वाढवून उद्घाटन करतायत. राजेंद्र राऊत यांनी या ठिकाणी श्रीफळ वाढवून शुभारंभ करायचा आहे.
रसूलभाई माळे रसूलभाई माळे
रसूलभाई माळेगाव यांनी या ठिकाणी नारळ वाढवून शुभारंभ करायचा आहे.
आनंद माने
आनंद माने फौजी यांनी या ठिकाणी नारळ वाढवून या ठिकाणी शुभारंभ करायचा आहे. संपन्न होतोय. सर्व मान्यवर पै पाहुणे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी नारळ वाढवून या ठिकाणी आता बापू सोनवलकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी नारळ वाढवून या ठिकाणी उद्घाटन होतंय. याकूबभाई शेख बारामती यांच्या शुभहस्ते या ठिकाणी नारळ वाढवून शुभारंभ होतोय. त्याचबरोबर शंकर मोरे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी नारळ वाढवून शुभारंभ होतोय. बाळासाहेब भांडवलकर यांच्याही शुभहस्ते या ठिकाणी नारळ वाढवून शुभारंभ होतोय.
राजू
ठीक आहे, ठीक आहे. काय नाव?
विजय दाजी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
सरपंच सोनवडी.
काय नाव?
सुनीता मोरे, सरपंच सोनवडी.
सोनवडी ग्रामपंचायतचा सरपंच सौ सुनीता मोरे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
राजू शेख शेळगाव.
यानंतर राजू शेख शेळगाव यांच्या हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
नजीर.
नजीर शेख शेळगाव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
शेळगाव. ती
पुढं.
ताजुद्दीन मुलांनी.
ताजुद्दीन मुलानी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
कुठं आहे? गेलं की फिरोज भाई आहे ना? समीर समीर शेख.
समीर शेख यांच्या या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
दिलावर भाई.
यानंतर दिलावर शेख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय. हं? रियाज शेख विडणी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
पांडुरंग नाळे.
पांडुरंग नाळे यांच्या हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
सदानंद कडवे वीण.
सदानंद कर्वे विडणी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय. मुन्ना शेख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
शंकर मोरे.
शंकर मोरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
नितीन मोरे.
नितीन मोरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय. नरेंद्र सोनवलकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
विनायक मोरे.
विनायक नाळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नारळ वाढवून शुभारंभ होतोय. हॉटेल गार्डन फलटण शिंगणापूर रस्त्यालगत वडले आणि सोनवडी गावच्या सरहद्दीवरती जानाई मंदिरा शेजारी नव्याने शुभारंभ होतोय. सोनवडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष शाकाहारी त्याचबरोबर मांसाहारी जेवणाचे उत्तम जेवणासाठी उपलब्ध या ठिकाणी आणि या हॉटेलचा शुभारंभ सर्व प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. आता काही मिनिटातच या ठिकाणी फीत कापून या हॉटेलचा शुभारंभ होतोय. उपस्थित सर्व याकूबभाई शेख यांना यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून शुभारंभ होतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी अहमदभाई शेख यांच्या परिवाराच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत आणि यानंतर फीत कापून हॉटेल जानाई गार्डनचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. झाले.
वशीम शेख यांनाही विनंती आहे या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते फीत नारळ फोडून या ठिकाणी नारळ वाढून शुभारंभ होतोय.
रियाज शेख.
रियाज शेख विडणी, यस,
कापून घे.
या ठिकाणी आता फीत कापून हॉटेल जानाई गार्डनचा शुभारंभ होतोय. सर्व मान्यवरांना विनंती आहे सर्वांनी पुढे यायचंय. सोहेल शेख, दिलावर शेख, रियाज शेख या ठिकाणी आता फीत कापण्याचा कार्यक्रम संपन्न होतोय. हॉटेल जानाई गार्डन फलटण शिंगणापूर रस्ता आणि सोनवडी आणि वडलेगावच्या सरहद्दीवरती हॉटेल जानाई गार्डन जानाई मंदिरा शेजारी या ठिकाणी नव्याने सुरू होत असलेल्या अहमदभाई शेख यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेल्या हॉटेल जानाई गार्डनचा शुभारंभ आता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये फीत कापून या ठिकाणी
अहमद शेख यांचे नातू जिशान शेख यांच्या हस्ते
अहमदभाई शेख यांचे नातू जिशानभाई शेख यांच्या शुभहस्ते या ठिकाणी फीत कापून हॉटेलचा शुभारंभ होतोय.
यांच्या हस्ते.
हॉटेल जानाई गार्डन ते पुढे येते, सर्वांनी जवळ या, पुढं पुढे लगत वडले आणि सोनवडी गावच्या सरहद्दीवरती जानाई मंदिरा शेजारी सोनवडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष अहमदभाई शेख तिनं या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत देण्यात येत आहेत. रियाजभाई सय्यद विडणी सय्यद विडणी बाळासाहेब इंगळे यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत अहमदभाई शेख यांना. उपस्थित सर्व ग्रामस्थ पै पाहुणे यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी अहमदभाई शेख यांच्या परिवाराच्या वतीने बाळासाहेब इंगळे यांच्या वतीनं अहमदभाई शेख यांच्या परिवाराचा या ठिकाणी सत्कार होतोय.
साहिल.
साहिल शेख, साहिल अहमदभाई शेख यांचा या ठिकाणी या ठिकाणी अहमदभाई शेख यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार अहमदभाई शेख. काय नाव? माळेगाव. रसूलभाई शेख माळेगाव यांच्या वतीने या ठिकाणी अहमदभाई शेख यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. रसूलभाई शेख माळेगाव. येऊ बस.
हॉटेल जानाई गार्डन फलटण गावच्या सरहद्दीवरती सोनवडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष अहमदभाई शेख यांच्या संकल्पनेतून हॉटेल जानाई गार्डनचा शुभारंभ होतोय आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज शुभारंभ झालेला आहे. करू
हो.
नाही झाले सगळं?
जेवण करा.
नाही नाही हे बंद करू.
एक एक एक.
नाव सांगा. अं, ताजुद्दीन मुलानी उद्धट. ताजुद्दीन मुलानी उद्धट तालुका इंदापूर यांच्या व ताजुद्दीन मुलानी अहमदभाई शेख यांचे सासरे आहेत, त्यांचे वती
याकूब याकूब शेख बारा.
याकूबाई शेख बारामती यांच्या वतीने या ठिकाणी अहमदभाई शेख यांना या शुभेच्छा देण्यात येत आहेत. याकूबाई शेख बारामती. ते अहमदभाई अं, बाहेर नाही, उ- उन्हात उन्हात नाही चालत. या इथे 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 खावा. नाव काय?
सोहेल डांगे, अरबाज डांगे.
सोहिल डा- डांगे, अरबाज डांगे यांच्या वतीने या ठिकाणी अहमदभाई शेख यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. सोहिल डांगे, अरबाज डांगे यांच्या वतीने अहमदभाई शेख यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. ओके, करू का?
शूटिंग करा.
नाही घेतो.
करू. या ठिकाणी जानाई गार्डन हॉटेलचा शुभारंभ झालेला आहे. फलटण शिंगणापूर रस्त्यावरती सोनवडी आणि वडले गावच्या सरहद्दीवरती सोनवडी गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष अहमदभाई शेख यांच्या संकल्पनेमधून जानाई गार्डन हॉटेल उभ- या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि जानाई मंदिराच्या शेजारीच या ठिकाणी पै पाहुणे, ग्रामस्थ, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हॉटेलचा शुभारंभ झालेला आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी जानाई हॉटेल, सोनवडी, तालुका फलटण.